पुण्यात लहूजी सक्ती संघटनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. एन सी पी नेते शरद पवार यांनी या मेळाव्याला संबोधित केलं. सभेतील सर्वच भाषणं खरी नसतात असा टोला देखील शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लगावलाय.
लहूजी शक्ती सेना आयोजित मातंग समाज महामेळावा शनिवार वाडा येथे संपन्न झाला. या मेळाव्यात मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण आणि लहूजी वस्ताद साळवे यांचे संगमवाडी येथे राष्ट्रीय स्मारक व्हावे या प्रमुख मागण्या मेळाव्यातून व्यक्त करण्यात आल्या आहेत. यावेळी माननीय कृषी मंत्री आणि खासदार शरद पवार यांनी मातंग समाजाच्या मागण्यांचा प्रश्न सोडवणार असल्याचे आश्वासन दिले.
की आज जे दुखणं तुम्ही मांडलं तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या पुढे, हे आज पहिल्यांदाच मांडलं. टाळ्या काही वाजवायचं नाही, याच्या आधी मांडलं असतं तर ही वेळच आली. पण ठीक आहे, त्यांना वाटलं की हा प्रश्न सोडवायला काही दुसरे मार्ग आहेत. प्रामाणिकपणानं प्रयत्न केले पण यश आलं नाही. दोष त्यांचा नाही, निर्णय घेण्याचा अधिकार आहे त्या घटकांचा दोष. आमची काही चूक आहे. मी आतापर्यंत समजत होतो की मातंग समाज म्हणजे ढोबळे, बोलून घेतलं पंढरपुराहून, सांगितलं की या समाजाच्यासाठी केलं पाहिजे. हा एक निश्चयानं वागणारा समाज आहे.
यावेळी माजी मंत्री शशिकांत शिंदे, महापौर प्रशांत जगताप, लहूजी शक्ती सेनेचे संस्थापक विष्णुभाऊ कसबे, प्रदेशाध्यक्ष सोमनाथ कांबळे, शहर अध्यक्ष सचिन जोगदंड यांनी मनोगत व्यक्त केले. सातत्याने हा समाज दुर्लक्षित राहिलाय, त्यांना आता मुख्य प्रवाहात सामावून घेण्याची गरज आहे. मागील राज्य सरकारच्या काही चुका झाल्या असतील, पण आता या सरकारकडून आपण आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजेत असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय.
स्वतःच्या संबंधीची धमक ऐकल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की गडी हा काही प्रश्न सोडवणारा नव्हता. पण ठीक आहे, आता झालं झालं होऊन गेलं. आता आम्हाला लोकांच्या हातात सत्ता नाही, पण प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची धमक आहे आणि त्या धमकीच्या जोरावर या प्रश्नाची सोडवणूक कशी करायची या दृष्टिकोनातून जरूर प्रमुख लोकांच्या बरोबर बसून पुढच्या कार्यक्रमाची दिशा ही ठरवणं शक्य आहे. त्यांनी सांगितलं की मोदींनी काही सांगितलं, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की सभेतली भाषणं असतात, सभेतली सगळी भाषणं खरी नसतात. आता मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा माझ्यासमोर लहूजी शक्ती सेनेने आज म्हणणं मांडले, त्याच्यातून मार्ग काढण्याच्यासाठी त्यांच्या पाठीशी ताकद उभी करण्याची भूमिका माझी कायम राहील. हा शब्द फक्त त्यासाठी मी काही त्यांना करंगळीला धरून आणणार नाही, हातात हात घालून आणणार. आणि म्हणून कोणी काही म्हणलं असेल तर त्या संबंधीचं म्हणणं मी त्याच्यावर काही या ठिकाणी भाष्य करू इच्छित नाही. पण एक गोष्ट खरी.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.